अमरावती हॉकर्स युनियन पुन्हा एकदा आक्रमक, जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. अमरावती शहरातील सुरू असलेली अतिक्रमणाची अन्यायकारक कारवाई थांबवून हॉकर्स धारकांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती हॉकर्स युनियनच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली. अमरावती महापालिकेने चालवलेल्या हॉकर्स हटाव अभियानाचा युवा स्वाभिमान पार्टीद्वारा स्वाभिमान हॉकर्स युनियन यांच्याकडून हॉकर्स विरोधी अतिक्रमण कारवाई थांबवण्याकरिता 24 जुलै रोजी आयुक्त महानगरपालिका अमरावती यांना निवेदन देण्यात आलं होतं. परंतु त्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळं अतिक्रमणाची कारवाई सुरूच ठेवली असल्याने हॉकर्स युनियनने 29 जुलै रोजी गाडगे महाराज समाधी मंदिर येथे भर पावसात आंदोलन करून जाहीर निषेध केला होता. या आंदोलनाला मनपाने कोणतीही दाद न देता पोटाची खळगी भरणाऱ्या हॉकर्स धारकांवर मनपाने मनमानी अतिक्रमण कारवाई सुरूच ठेवली. त्यामुळं मनपाची अशी अन्यायकारक सुरू असलेली मोहीम शहर फेरीवाला धोरण 2014च्या कार्यालयाचं उल्लंघन करत आहे. तसंच या कायद्याअंतर्गत हॉकर्स विरोधी कुठलीही कारवाई करायच्या अगोदर पथविक्रेता समितीची बैठक घेतल्याशिवाय कारवाई करता येत नाही. परंतु अद्यापही अमरावती महापालिकेनं पथविक्रेता समितीची बैठक घेतली नाही. परस्पर आदेश काढून हॉकर्स विरुद्ध अतिक्रमणाची कारवाई सुरू केली आहे. त्यामुळं सर्व हॉकर्स व्यावसायिकांनी 29 जुलै रोजी नागपंचमी सण साजरा न करता कुटुंबातील लहान लेकरांसह मीठ भाकरी खाऊन मनपा प्रशासनाचा निषेध नोंदवला होता. परंतु पुन्हा मनपा प्रशासनानं आंदोलनाला दाद न देता व हॉकर्सना विश्वासात न घेता स्वतः बैठका घेऊन अतिक्रमणाची कारवाई सुरूच ठेवली आहे. आगामी गणेशोत्सव, नवरात्र व दिवाळी असल्याने या कारवाईमुळे सर्व हॉकर्सधारक आपला व्यवसाय करू शकत नसल्याने कुटुंबावर उपासमारीची वेळ येत आहे. त्यामुळे ज्या प्रकारे नक्षलवाद्यांना आत्मसमर्पण केल्यास त्यांच्या मुलांना शासन नोकरी देतं, त्याचप्रमाणे हॉकर्स व्यावसायिकांनी हॉकर्स व्यवसाय बंद केल्यास त्यांच्या मुलांना नोकरी शासनाने द्यावी. हॉकर्स व्यावसायिकांना सुद्धा हातामध्ये बंदूक घेऊन नक्षलवादी तयार करण्याचा प्रयत्न शासनाने करू नये, अशी विनंती स्वाभिमान हॉकर्स युनियनचे गणेश मारोडकर यांच्या माध्यमातून सर्व हॉकर्सनी जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे.
नमस्कार, मी गणेश मारोटकर, हॉकर्स अध्यक्ष तसेच शहर फेरीवाला समिती सदस्य, महानगरपालिका अमरावती. गेल्या एका महिन्यांपासून महानगरपालिकेने हॉकर्स बंधूंवर अशी तीव्र कारवाई सुरू केली आहे, जसे आम्ही काही नक्षलवादी आहोत. आणि आम्ही मॅडमला निवेदन दिले आहे, विनंती केली आहे, सगळंच काही करून देखील मॅडम आमचा कुठलंही ऐकायला तयार नाही आहे. तसेच आम्ही सणाच्या दिवशी नागपंचमी दिवशी मीठ भाकर खाऊन हॉकर्सनी निषेध व्यक्त केला, तरी मॅडमला काही जाग आली नाही. मॅडम म्हणत आहे का आम्ही कुठलंही अनधिकृत काही राहू देणार नाही. तर मॅडम, जिथं तुमचं ऑफिस आहे, जिथं तुम्ही बसता, महानगरपालिका बिल्डिंगची जे कॉम्प्लेक्स आहे राजकमल चौकातलं, त्याला पार्किंग कुठं आहे मॅडम? पार्किंग त्यात पहिले महानगरपालिकेची पार्किंग तोडा आणि हे पूर्ण दुकानात तोडा, पार्किंगची जागा बनवा, मग आमच्यावर कारवाई करा. मॅडम, सुरुवात तुमच्या घरापासून करा. दुसरी गोष्ट, पहिले हॉकर झोन निर्माण करा, त्याच्यानंतर आमच्यावर कारवाई करा.
आणि पहिले तुम्ही पहिले नो हॉकर झोन बनवताय आणि नंतर हॉकर झोन, म्हणजे पहिले आमच्या लातावर मारायचं आणि मग बसायचं. तुम्ही म्हणा इकडे जाऊन बसा, तिकडे होणार नाही मॅडम. सर्वात पहिले शहर फिरवायला समितीला विश्वासात घ्या, आमच्यापासून नावाची यादी घ्या, सर्वांना स्मार्ट कार्ड द्या आणि त्यांना त्यांचा रोजगार करू द्या. कारण समोर सणासुदीचे दिवस आहे, आत्ता शाळा लागल्या मुलांच्या, काही आमच्या मुलांना शाळेतून हकलून देण्यात आलं, फी नाही आहे म्हणून, त्यांच्याकडे पुस्तकं नाही, बुकं नाही. मॅडम, तुमचे लेकरं विदेशात जाऊन शिकतात, आमचे शाळेत शिकतात इथं अमरावतीमध्ये, हे तर विचार करा. अरे त्यांना आमच्या अमरावतीच्या शाळेमध्ये तरी शिकू द्या मॅडम, हे विनंती. आज आम्ही इथं ज्या बंदुका घेतलेल्या आहे, नक्षलवाद्यांना जसे तुम्ही ऑफर देता का बा तुम्ही सरेंडर कर, तुला आम्ही बा हे करू, नोकरी देऊ, टमकं करू, म्हणजे तुम्ही बंदुका घेतल्या तर मानणार काय? म्हणून आज आम्ही नकली बंदूक खेळण्याची घेतली, वेळ आली तर असली पण घेऊ मॅडम, लक्षात ठेवा. आता हे आंदोलन असं तीव्र होत राहणार. धन्यवाद.